हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय छोटी आणि मोठी वाक्य जी prepositionsने सुरू होतात किंवा prepositions ज्यांच्यात येतात. आता prepositions म्हणजे काय, तर on, of, above, over, in ही सगळी असतात prepositions. अशी जेव्हा शब्दात येतात आणि वर्ड येतो, वर्डच्या बरोबर वर्डनंतर लगेच असं एक प्रेपोजिशन येतं. अशी एक जोडी असते शब्द आणि प्रेपोजिशनची. ती जोडी, तशा जोड्या आज आपण बघतोय आणि त्यांचा वाक्यात कसा वापर होतो तेही आपण बघतोय आज. करूया सुरुवात. Words followed by prepositions. Words म्हणजे शब्द, फॉलोड बाय पाठोपाठ येणं, मागोमाग येणं, prepositions म्हणजे ऑन, इन, ॲट ही सगळी prepositions. तर वाक्य बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपोआपच. I agree to your plan. I म्हणजे मी, अग्री टू सहमत आहे, your plan तुझा प्लॅन, तुझा जो काही बेत असेल त्याच्याशी मी सहमत आहे, किंवा तुमचा जो काही बेत असेल त्याच्याशी मी सहमत आहे. आता मी जे म्हटलं वर्ड फॉलोड बाय प्रेपोजिशन, कुठचा वर्ड इथे जो प्रेपोजिशनने फॉलोड होतो? Agree to. Agree हा शब्द आहे आणि टू हे प्रेपोजिशन आहे. जोडी नेहमी अग्री टू अशीच असायला हवी आणि त्या जोडीचा अर्थ आहे सहमत असणं. अशा जोड्या तयार होतात आणि त्या जोड्यांचाच अर्थ नेहमी बघायचा असतो. म्हणजे आपण अग्री टू असं जर म्हटलं एकत्र तर अर्थ होतो सहमत असणं. त्यामुळे नुसतं अग्री किंवा असं नाही, मी जोडी सांगते नेहमी. आत्ताच्या या 20 वाक्य घेतली आहेत, त्या सगळ्या 20 वाक्यांमध्ये अशा जोड्या आपण बघतोय. ज्या जोड्या एकत्र म्हणायच्या असतात म्हणजे तो अर्थ सेम असतो. जो मी सांगते मराठीत तो अर्थ तोच असेल मग. ओके, सो पहिलं I agree to your plan, मी तुझ्या किंवा तुमच्या प्लॅनशी म्हणजे बेत त्याच्याशी मी सहमत आहे. सेकंड बघूया, She did not agree to my plan to visit Agra. आता हेच वाक्य मी अग्री टू हेच घेतलं आहे, ह्याच्यात पण फक्त वाक्य नकारार्थी केलं आहे. She did not agree, भूतकाळी आहे डीड घातला म्हणजे did not agree to म्हणजे ती सहमत नव्हती. कशाशी सहमत नव्हती? माय प्लॅन माझा बेत, टू व्हिजिट आग्रा आग्र्याला भेट देण्याचा माझा जो बेत होता त्या बेताशी ती सहमत नव्हती, असा याचा अर्थ झाला. अग्री टू आणि हे पण agree to. Third one, he aimed at becoming an IAS officer. आता इथे मी प्रेपोजिशन आणि ती जोडी जी आहे ती aimed at, to aim at, aim म्हणजे एखादं लक्ष, लक्ष म्हणजे एखादं ध्येय मनात ठेवणं, एम ॲट एखादं ध्येय मनात असणं, अशा अर्थी ते एम ॲट ही जोडी येते. एम आणि ॲट हे preposition.
आता वाक्य काय आहे? ही म्हणजे तो, एम्ड ॲट म्हणजे त्याने एक मनात ध्येय ठरवलं आहे, बिकमिंग बनायचं, an IAS officer. IAS officer म्हणून खूप वरच्या लेवलचे गव्हर्नमेंटचे ऑफिसर्स असतात. फुल फॉर्म तुम्हाला माहीत नसेल तर I for Indian, A for administrative, S for service, Indian Administrative Service officers. अख्ख्या इंडियात असे ऑफिसर्स असतात जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क ऑफिसमध्ये बसून बघतात. खूप वरच्या लेवलचे असे ते ऑफिसर्स असतात. त्यामुळे त्याने तसं ध्येय ठेवलं असा ह्या वाक्याचा अर्थ आहे. ओके, IAS officer बनण्याचं. आणि आपली जोडी कुठची आत्ता ह्या वाक्यातली? Aimed at. Aimed ED आहे इथे, हे भूतकाळ आहे. नुसतं AIM M असं घेता येतं आपल्याला वर्तमान काळात, aim at. Now next one, Amit apologized to me. Amit एका नाव मुलाचं किंवा पुरुषाचं, अपोलोजाइज टू ही आपली जोडी झाली. अपोलोजाइज हे क्रियापद आहे म्हणजे सॉरी म्हणणं, टू हे प्रेपोजिशन त्याला लागून येतं. अपोलोजाइज टू कोणाला? अर्थ आहे क्षमा मागणं. कोणाला सॉरी म्हटलं किंवा क्षमा मागितली? मी म्हणजे मला, मला त्याने सॉरी म्हटलं किंवा माझी त्याने क्षमा मागितली असा मराठी अर्थ झाला. Amit apologized to me. Apologize to ही जोडी मला इथे सांगायची आहे. अपोलोजाईज हा शब्द आणि टू हे प्रेपोजिशन. परत इथे पण ईडी म्हणजे तो भूतकाळ आहे. आपण विदाऊट ईडी नुसतं अपोलोजाईज एवढंही घेऊ शकतो. Next one, I appealed to the manager of the bank for loan. I म्हणजे मी, जोडी आपण बघतोय अपील्ड टू. अपील टू याचा अर्थ रिक्वेस्ट करणं किंवा एखादी विनंती करणं अशा अर्थी ते अपील टू येतं. वाक्य काय आहे? I appealed to the manager of the bank. बँकेच्या मॅनेजरना मी अपील केलं, रिक्वेस्ट केली, विनंती केली. फॉर लोन, लोन देण्यासाठी, कर्ज, कर्ज देण्यासाठी मी बँकेच्या मॅनेजर्सना अपील केलं, म्हणजेच मी त्यांना रिक्वेस्ट केली की त्यांना विनंती केली. ओके, जोडी आपली कुठची याच्यात? अपील टू. ईडी काढला तर नुसतं अपील टू हे भूतकाळी वाक्य म्हणून ईडी लागणार आहे. Okay, next one, Gauri arrived at the airport. जोडी बघायची आहे अराईव्ड ॲट. अराईव्ह म्हणजे येणं, अराईव्ड ॲट तिचं आगमन झालं. अगदी एक्झॅक्ट शब्द म्हणायचा असेल तर तिचं आगमन झालं. गौरी एअरपोर्टवर आली. साधं गौरीचं एअरपोर्टवर आगमन झालं असंही म्हणू शकतो. अराईव्ह ॲट ही जोडी आहे. परत ईडी कारण भूतकाळ आहे, तो डी काढला की अराईव्ह ॲट, ईडी हे भूतकाळी रूप आहे. Next one, my mother believe in God. जोडी कुठची बघणार आहोत आपण? Believe in.
बिलीव्ह इन म्हणजे ज्यावर विश्वास, एखाद्या गोष्टीवर, एखाद्या कशावरही श्रद्धा असणं, विश्वास असणं, अशा अर्थी ते बिलीव्ह इन. बिलीव्ह बरोबर इन हेच preposition असायला हवं. ओके, सो माय मदर म्हणजे माझी आई, बिलीव्ह इन गॉड, गॉड म्हणजे देव, देवावर तिचा विश्वास आहे, देवावर माझ्या आईची श्रद्धा आहे, असा अर्थ त्या वाक्याचा. Next one, I called on my sister yesterday. Called on, called on एकतर बोलावलं, मी तिला बोलावलं किंवा तिला कॉल केला, फोन केला, दोन्ही अर्थी ते घेता येतं आपल्याला, पण जोडी तयार होते कॉल ऑन. कॉल ऑन म्हणजे बोलावणं किंवा फोन करणं. म्हणून I called on my sister, मी माझ्या बहिणीला काल फोन केला, येस्टरडे काल, काल फोन केला किंवा काल मी माझ्या बहिणीला बोलावलं. Okay, next one, I really care for you. जोडी इथली केअर फॉर, केअर हा शब्द फॉर preposition, केअर फॉर म्हणजे काळजी असणं. I really, really म्हणजे खरोखर, केअर फॉर you मला तुझी खरोखर काळजी वाटते किंवा मी तुझी काळजी करते असंही म्हणू शकतो आपण. केअर फॉर, केअर बरोबर फॉर आलं की याचा अर्थ असा होतो. Okay, next one, the committee confided in him. The committee confided in him. Okay, double M आहे हां त्या कमिटीत. The committee कन्फायडेड इन ही आपली जोडी आहे. The committee confided in him. Confide in म्हणजे विश्वास ठेवणं, भरवसा ठेवणं. म्हणून the committee समिती कुठची तरी, कन्फायडेड विश्वास ठेवला किंवा भरवसा ठेवला, इन हिम त्याच्यावर, कन्फाईड इन अशी ती जोडी आहे. इथे परत ईडी आलं आहे भूतकाळी असल्यामुळे वाक्य. समितीने त्याच्यावर विश्वास ठेवला, समितीने त्याच्यावर भरवसा ठेवला असा अर्थ आहे मराठी. Do not compare your child with other children. आता हे वाक्य नकारार्थी आहे आणि नकारार्थी असल्यामुळे do not compare, इथे कम्पेअर आणि विथ ही जोडी आहे. Okay, compare with, compare with म्हणजे च्याशी तुलना करणं, कोणाशी तरी दोन व्यक्तींची, दोन माणसांची, दोन वस्तूंची कसलीही कम्पेअर विथ एका वस्तूची दुसऱ्या वस्तूशी तुलना करणं म्हणजे कम्पेअर विथ. आता इथे काय आहे, do not म्हणजे करू नका असं सांगता येते, नकारार्थी आहे. Your child तुमचं मूल, विथ अदर चिल्ड्रन दुसऱ्या मुलांशी, दुसऱ्या मुलांशी तुमच्या मुलाची कम्पॅरिझन किंवा तुलना करू नका असं ते म्हणायचं आहे. जोडी आपली आहे compare with. Okay, next one, Monica congratulated me on my new post. Monica congratulated me on my new post. जोडी कुठची आहे? कॉंग्रॅच्युलेटेड On. To congratulate on म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी अभिनंदन करणं. आता इथे मोनिका, मी म्हणजे मला, कॉंग्रॅच्युलेट तिने केलं, अभिनंदन तिने केलं, कुठच्या गोष्टीसाठी? ऑन my new post. ऑफिसमध्ये समजा नवी पोस्ट मिळाली असेल तर मोनिकाने माझं त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स किंवा माझं अभिनंदन केलं. कॉंग्रॅच्युलेट ऑन अशी जोडी एखाद्या गोष्टीविषयी स्पेसिफिक बोलायचं असेल तेव्हा कॉंग्रॅच्युलेट ऑन न्यू पोस्ट अशा टाईपचं. ओके, तेव्हा ती जोडी प्रेपोजिशन ऑन येतं. Next one, you should not depend on others for your livelihood. आता इथे जोडी आहे डिपेंड ऑन. डिपेंड ऑन अवलंबून असणं. हां, डिपेंड ऑन अवलंबून असणं. You should not परत नकारार्थी नेगेटिव्ह सेंटेन्स, तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून असू नका, असू नये. अदर्स म्हणजे दुसऱ्यांवर, फॉर your livelihood तुमच्या उपजीविकेसाठी दुसऱ्यांवर तुम्ही अवलंबून असू नये. You should not असू नये अशा अर्थी ते शूडचं उपयोग असतो. जोडी आपली आहे डिपेंड ऑन अवलंबून असणे, ऑन प्रेपोजिशन आहे. I insist on that doctor's visit. I म्हणजे मी, इन्सिस्ट ऑन अगदी हवंच असं जेव्हा असतं तेव्हा आपण म्हणतो insist on. I insist on that doctor's visit. त्या डॉक्टरांच्या व्हिजिट म्हणजे त्यांची भेट घेण्यावर मी अगदी ठाम आहे, असं ठाम आहे असं जे म्हणतो तेव्हा आपण इंग्लिशमध्ये म्हणायचं इन्सिस्ट ऑन, ऑन preposition. पुढचं, don't interfere with me, sorry, don't interfere with his work. Don't, do not, interfere with ही जोडी झाली. इंटरफिअर विथ मध्ये अडथळा आणू नको किंवा त्याच्यामध्ये येऊ नकोस. His work त्याच्या कामाच्या मध्ये येऊ नका किंवा येऊ नकोस. Do not interfere with his work, त्याच्या कामाच्या मध्ये येऊ नकोस किंवा येऊ नका. नकारार्थी वाक्य परत नेगेटिव्ह do not, जोडी इंटरफिअर विथ मध्ये अडथळा आणू नका अशा अर्थी interfere with. Next one, one should not laugh at others' weaknesses. आता इथे जोडी आहे laugh at. One should not laugh at others' weaknesses. One म्हणजे कोणीही एक, कोणीही अशा अर्थी, should not करू नये अशा अर्थी should, laugh at हसू नका, अदर्स दुसऱ्यांचे, वीकनेसेस म्हणजे कमतरता, दुसऱ्यांमध्ये जी काही कमतरता असेल त्या कमतरतेवर कोणीही हसू नये असा अर्थ आहे. लाफ ॲट म्हणजे दुसऱ्याकडे बघून जेव्हा चेष्टेने आपण हसतो, म्हणजे त्याची चेष्टा उडवतो, थट्टा करतो, त्याला म्हणतात लाफ ॲट. म्हणून असं दुसऱ्याची थट्टा त्या दुसऱ्याच्या कमतरतेवर कधीही हसू नये असं हे वाक्याचा अर्थ आहे. जोडी लाफ ॲट म्हणजे दुसऱ्याकडे थट्टेने बघून जेव्हा हसतो तेव्हा लाफ ॲट. ओके, म्हणजे मस्करी केल्यासारखं अशा टाईपचं जे हसतो ते लाफ ॲट. जोडी परत ॲट प्रेपोजिशन, जोडी एकत्र आली की तो अर्थ होतो. Okay, Everyone look at her with respect. Look at, everyone म्हणजे प्रत्येकजण, लुक ॲट म्हणजे बघतोय तिच्याकडे, विथ रिस्पेक्ट, रिस्पेक्ट म्हणजे आदर, प्रत्येकजण तिच्याकडे आदराने पाहत आहे. आता लुक ॲट अशी जेव्हा आपण जोडी घेतो तेव्हा त्याचा अर्थ काहीतरी एक विशिष्ट हेतू मनात असून आपण त्या माणसाकडे बघतोय, इथे आदराने बघतोय, अशा अर्थी ते लुक ॲट विशेष काहीतरी एक मनात आहे आणि त्या अर्थी जेव्हा आपण त्याच्याकडे बघतो, कुठचा तरी मनात अर्थ आहे त्याच्या पाठी, तेव्हा नुसतं लुक म्हटलं की ते नुसतं बघणं असतं, त्याला काही पाठी असा हेतू नसतो मनात काही. लुक ॲट म्हणजे इथे काहीतरी एक विशिष्ट अर्थी आपण त्या माणसाकडे बघून, माणूस असेल, पक्षी, प्राणी, कोणी दृश्य असेल एखादं, पण लुक ॲट म्हणजे अशा अर्थी येते, हेतू काहीतरी पाठी आणि त्या दृष्टीने आपण बघतो तेव्हा look at. Her mother objected to Medha's plan to settle in America. Her mother तिची आई, ऑब्जेक्टेड टू हे आपलं झालं जोडी आत्ताची, पेअर, जोडी म्हणजे पेअर. ऑब्जेक्टेड टू ऑब्जेक्शन घेणं म्हणजे नाही असं नकार दर्शवणं, objected to. Medha's plan, मेधाचा प्लॅन, मेधाचा बेत, टू सेटल इन अमेरिका, अमेरिकेत सेटल होण्याचा, कायमचं वास्तव्य करण्याचा मेधाचा बेत आहे, त्याला तिच्या आईने ऑब्जेक्शन घेतलं. ऑब्जेक्शन घेतलं म्हणजेच नकार दिला किंवा नाही असं करू नकोस असं तिने तिच्या बाजूने सांगितलं, त्याला आपण म्हणतो ऑब्जेक्टेड टू. परत ईडी भूतकाळी आहे म्हणून ऑब्जेक्ट टू म्हणजे नकार देणं डायरेक्टली नाही, पण स्वतःचं मत व्यक्त करणं की नाही मला हे मान्य नाही, असं जे असतं ते मत व्यक्त करणं object to. Okay, to preposition. Next one, I never rely on others for favours. Rely on, rely on कशावर तरी अवलंबून असणं किंवा कशाचा तरी आधार घेऊन की बाबा मी त्याच्यावर रिलाईड आहे म्हणजे टोटली मी त्याच्यावर अवलंबून आहे, अशा अर्थीच ते येतं. I never कधीही नाही, नेव्हर नकारार्थी आहे, वाक्य निगेटिव्ह आहे, नेव्हर म्हणजे कधीही नाही, रिलाय ऑन अवलंबून राहत नाही, कशावर, अदर्स म्हणजे दुसऱ्यांवर, फॉर फेवर्स, फेवर्स म्हणजे काहीतरी ते मला देतील, म्हणजे काहीतरी मदत करतील म्हणा किंवा काहीतरी मला सल्ला देतील म्हणा किंवा काहीतरी सुविधा पुरवतील मला, अशा अर्थी फेवर्स. तर कसलेही फेवर्स दुसऱ्यांकडून घेण्यासाठी मी रिलाय होत नाही. रिलाय ऑन म्हणजे मी त्यांच्यावर अवलंबून राहत नाही. रिलाय ऑन ही जोडी, ऑन हे प्रेपोजिशन, दुसऱ्यावर अवलंबून नसणं, अवलंबून नसणं, अवलंबून असणं अशा अर्थी ते आहे. हे वाक्य नेव्हर असल्यामुळे नसणं आहे, नकारार्थी आहे म्हणून, नाही तर अवलंबून असणं पॉझिटिव्ह ॲफर्मेटिव्ह सेंटेन्सही बनवू शकतो. Okay, remind me of the meeting please. आता इथे सुद्धा जोडी आपली आहे रिमाइंड ऑफ, आठवण करून दे अशा अर्थी, आठवण करून देणं, रिमाइंड ऑफ. इथे मी हा शब्द मला म्हणून मध्ये आला आहे. रिमाइंड मी, मला आठवण करून दे. मीटिंग प्लीज, मीटिंग आहे आज, याची कृपया मला आठवण करून दे, अशा अर्थी ते आलं आहे. जोडी रिमाइंड ऑफ, ऑफ preposition, आठवण करून देणं म्हणजे रिमाइंड ऑफ. अशी ही आजची आपण prepositions बघितली. Prepositions कशी बघितली? वर्ड्स फॉलोड बाय preposition. शब्द आहेत, फॉलोड बाय म्हणजे मागोमाग येणं, शब्द आणि त्याच्यानंतर preposition आलं आहे, अशा ह्या जोड्या आहेत. पहिला शब्द आला आहे, नंतर preposition आलं आहे, अशा जोड्या. इनफॅक्ट ह्या नावातसुद्धा इथे सुद्धा उदाहरण ते आपोआप निर्माण झालं आहे. फॉलोड हा शब्द आहे, बाय preposition आहे. फॉलोड बाय च्या मागोमाग, च्या पाठोपाठ अशा अर्थी ते आहे. फॉलो वर्ब आहे, क्रियापद आहे, बाय preposition आहे. ती पण एक जोडीच आहे, आत्ताच्या प्रकारातलीच ती पण जोडी आहे. ओके, एकदा परत पटकन मेन tips पण सांगते, जोड्या कशा आहेत सांगते, आधीचा शब्द काय आहे तो सांगते आणि preposition काय आहे ते सांगते. Let me begin. I agree to your plan. Agree to ही जोडी झाली. इथे अग्री हे वर्ब म्हणजे क्रियापद आहे, टू preposition आहे. She did not agree to my plan to visit Agra. परत agree to, agree verb, to preposition. He aimed at becoming an IAS officer. Aimed at, aim परत इथे वर्ब म्हणजे क्रियापद आहे, at preposition. Amit apologized to me. Apologize verb क्रियापद, to preposition. I appealed to the manager of the bank for loan. Appeal to ही जोडी, अपील वर्ब क्रियापद, to preposition. Gauri arrived at the airport. Arrive at जोडी, अराईव्ह वर्ब म्हणजेच क्रियापद, at preposition. My mother believe in God. Believe in ही जोडी, बिलीव्ह हे वर्ब क्रियापद, in preposition. I called on my sister yesterday. Call on, call verb म्हणजेच क्रियापद, on preposition. I really care for you. Care for जोडी, केअर वर्ब क्रियापद, for preposition. The committee confided in him. Confide in, confide verb किंवा क्रियापद, in preposition. Do not compare your child with other children. Compare verb क्रियापद, with preposition. Monica congratulated me on my new post. Congratulate on, congratulate इथे वर्ब आहे, क्रियापद आहे आणि ऑन preposition आहे. You should not depend on others for your livelihood. Depend on जोडी झाली, डिपेंड वर्ब किंवा क्रियापद, on preposition. I insist on that doctor's visit. Insist on, insist verb म्हणजे क्रियापद, on preposition. Don't interfere with his work. Interfere क्रियापद वर्ब आणि with preposition.
One should not laugh at others' weaknesses. Laugh at, laugh verb किंवा क्रियापद, at preposition. Everyone look at her with respect. Look at ही जोडी, लुक म्हणजे सॉरी, लुक हे आपलं वर्ब आहे म्हणजे क्रियापद आहे, ॲट म्हणजेच प्रेपोजिशन आहे. Her mother objected to Medha's plan to settle in America. Objected to, object इथे क्रियापद आहे म्हणजे वर्ब आहे, टू हे प्रेपोजिशन आहे. I never rely on others for favours. Rely on ही जोडी आहे, रिलाय वर्ब म्हणजे क्रियापद, on preposition. Remind me of the meeting please. Remind of, remind परत वर्ब किंवा क्रियापद, ऑफ प्रेपोजिशन आणि वरच्या हेडिंगमधलं फॉलोड बाय, फॉलो इथे क्रियापद किंवा वर्ब आहे आणि बाय प्रेपोजिशन आहे. इन शॉर्ट, ही 20 वाक्य आणि हे वरचं हेडिंग सगळ्या ह्याच्यात कशी जोडी तयार झाली आहे? पहिलं वर्ब आहे म्हणजेच क्रियापद आहे, नंबर 2 पाठोपाठ येणारं प्रेपोजिशन आहे. अशा ह्या सगळ्या जोड्या, त्या जोड्या, त्यांचे अर्थ आणि वाक्यात कसा उपयोग करायचा हे सगळं मी आज सांगितलं आहे. व्हिडिओ जर परत परत बघितलात तर मनात राहील आणि बोलताना सहजपणे तुम्ही अशी वाक्य बनवून बोलू शकाल. Thank you very much for watching this video today. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Thank you again. Bye.